प्रामुख्याने श्रीराम सहकारी साखर कारखाना हा आज सुद्धा आवसायनात काढण्याची परिस्थिती आहे अशा प्रकारचं भाष्य झालं आणि जवळपास शंभर कोटीच्या वरती देणी आहेत असे त्या ठिकाणी सांगण्यात आलं त्यामुळे सांगणं गरजेचं आहे आणि त्या संबंधाने चेअरमन साहेब अधिक खुलासा देतील की आज ती काही परिस्थिती नाही अवसायनात काढण्याची तर अजिबातच त्या ठिकाणी आवश्यकता नाही आणि अवसायनात जर निघायची जर परिस्थिती असती तर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा दरसुद्धा देता आला नसता आणि आपणही पाहतोय कामगारांचे त्या ठिकाणी पगार वेळेवर होत आहेत प्रॉविडंट फंडचा एक सुद्धा श्रीराम सहकारी साखर कारखान्याचा त्या ठिकाणी देण्याचा राहिलेला नाही ग्रॅच्युटी वेळच्या वेड़े वेळेवर चाललेली आहे हे सर्व गोष्टी आज आपल्याला सर्वांना माहिती आहेत आणि त्यामुळं अवसायनात नव्हे तर हा वेगाने पुढं जात असणारा क्षमता आता पाच हजारची आम्ही चालू वर्षी गाळून दाखवलेला का आहे आणि पुढच्या वर्ष दोन वर्षामध्ये दहा हजारापर्यंत त्या ठिकाणी कपॅसिटी जाईल नव्वद हजार लिटरची डिस्प्लेरी त्या ठिकाणी तयार होईल अशा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी आजच्या घटकेला आपण पाहताय की कामकाज चालू त्या ठिकाणी आहे त्याच्यामध्ये श्रीराम जवाहर हे एकत्रितून हे काम करत असताना त्याच्यावरती काही ॲलिगेशन झाले ते अक्षरशः पूर्णपणे हे सर्वच्या सर्व ॲलिगेशन्स सर्� हे कुठलंही त्याला बेस नाही हे सगळे खोटी नाटी त्या ठिकाणी ॲलिगेशन्स आहेत प्रत्येक आपण जो जो निर्णय घेतला त्या प्रत्येक निर्णयाला त्या ठिकाणी कमिशनर ऑफ शुगर ज्या ठिकाणी गरज असेल त्या ठिकाणी मंत्री समिती यांची मान्यता घेऊनच आपण कामकाज केलेलं आहे याच्यामध्ये प्रामुख्याने दराचा विषय निघाला आणि एफ आर पी प्रमाणे दर देणं हे तुम्हाला बंधनकारक आहे त्याच्यावर काय देतात अशा प्रकारची त्या ठिकाणी चर्चा होती आता आपण आपली त्या ठिकाणी तुलना करत असताना सर्वोत्तम चालणारा कारखाना ह्याच्याबरोबर करायची का सरासरी आपल्या साताऱ्या जिल्ह्यातील असणाऱ्या कारखान्यांच्या बरोबर करायची हा एक खरा अर्थाने विषय आहे आणि अगदी स्पष्ट जर म्हणायचं झालं तर ह्या ठिकाणी गेल्या दोन वर्षामध्ये एफ आर पी पेक्षा अधिक दर हा श्रीराम जवाहरने त्या ठिकाणी दिलेला आपल्याला दिसून येईल तेवीस चोवीसचा एफ आर पी दोन हजार पाचशे चौवेचाळीस होती तर त्या ठिकाणी तीन हजार एकशे सव्वीस रुपये दिला चालू हंगाम जो झाला तो दोन हजार आठशे एक्क्याऐंशी एफ आर पी होती त्या ठिकाणी जवळपास एकतीसशे रुपये श्रीराम सहकारी साखर कारखान्याने जेवढा ऊस आला तो सर्वच्या सर्व ऊसाचे पैसे शंभर टक्के अदा केलेले आहे एकही रुपया शिल्लक राहिलेला नाही ही वस्तुस्थिती आहे त्यामुळं शेतकऱ्यांना नेमकं काय आहे शेतकऱ्यांना त्यांच्या उसाला योग्य दर पाहिजे आणि तो वेळेत मिळाला पाहिजे नाहीतर जाहीर करायला काय जाहीर कितीही करता येईल पण तो द्यायला तर पाहिजे का नो मी ऐकलं कोणीतरी पस् पस्तीसशे रुपये जाहीर केला आणि नंतर सांगण्यात आलं की आम्हाला परवानगी मिळत नाही द्यायला तुम्हाला एफ आर पीच्या वर दर द्यायला कोणाची परवानगीची गरज नाही अर्थात तुमच्या बँका असतील त्यात ठरवू शकतात की तुम्ही खरोखर देऊ शकता का कुठल्या पद आणून इकडून तिकडून आणून दर देण्याचा प्रयत्न होतोय काही तसाही प्रकार आजूबाजूला तुम्ही ज्यांची नावं घेतली की अमुक कारखाने अशा प्रकारे काम करतायत तिथं परिस्थिती आहे तशी आता मी काही त्या जा खोलात जाऊ इच्छित नाही मला इतरांचं कोण कशा प्रकारे कामकाज करतंय ह्याच्यात मला रस नाही पण साखर कारखाना जवळच्या सहकार्यातून अत्यंत उत्तम त्या तो ठिकाणी चाललेला च कामकाज त्या ठिकाणी चालतं ज्या ज्या परवानग्या असतील त्या त्या परवानग्या आपण वेळोवेळी घेतल्या आहेत श्रीराम सहकारी साखर कारखाना जव्हार सहकारी साखर कारखाना एकत्रित काम करत असताना असा एक विषय तर मला सांगण्यात आलं की पोत्यावरती नाव सुद्धा श्रीरामचं नाही तर श्रीराम जव्हारच नाव आहे लायसन्स सुद्धा तशाच प्रकारे घेतलंय आणि त्याच प्रकारे कामकाज आज